दहा सप्टेंबर बुधवार आजचे राशीभविष्य. मेष राशी, दिवसभरात धावपळ, दगदग होईल. आपले संवाद कौशल्य उपयोगी ठरेल. वृषभ राशी, मनाप्रमाणे बहुतेक कामे मार्गी लागतील. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. मिथुन राशी, मानसिक समाधान लाभेल. गृहोपयोगी वस्तूंची खरेदीचा योग जुळून येईल. कर्क राशी, कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढून खर्चात देखील वाढ होईल. त्या तुलनेत आर्थिक आवक देखील होईल. सिंह राशी, मध्यम फलदायी दिवस राहील. खरेदी विक्रीचे व्यवहार पारखून घेणे उचित ठरेल. कन्या राशी, विद्यार्थ्यांना चांगला दिवस राहील. दिवसभरात एखादी महत्त्वाची बातमी समजेल. तूळ राशी, केवळ आपले काम नजरेसमोर ठेवून कार्यरत राहावे. दिवसाचा उत्तरार्ध चांगला राहील. वृश्चिक राशी, आपली मानसिकता चांगली ठेवावी लागेल. एखादी चांगली वार्ता कानी पडेल. धनु राशी, मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता आहे. थोरांचे आशीर्वाद मिळतील. मकर राशी, धनलाभाचे योग जुळण्याची शक्यता. व्यावसायिक योजना आकार घेतील. कुंभ राशी, राजकीय व्यक्तींना चांगला दिवस. प्रलंबित कामे पूर्ण होतील. मीन राशी, पारिवारिक वातावरण उत्साहवर्धक राहील. एखादी समस्या सुटल्याने समाधान होईल.